नमस्कार, Lok9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपण बघतोय गेल्या 10 ते 12 दिवसापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वत्र शुकशुकाट आहे. काही दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातील कांदा व्यापाऱ्यांनी आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर केले की शेतकऱ्यांकडनं कपात केली जाणारी हमाली, तोलाई व वाराई ही आम्ही कपात करणार नाही. या निर्णयामुळे मापारी हमाल यांच्या माथाडी कामगार संघटनेने या निर्णयाला विरोध दर्शवला, मार्केट बंदची हाक दिली. याप्रमाणे आजही मार्केट बंद आहे, परंतु या कारणामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हानी होते, कुचंबना होते. शेतकऱ्याला कोणीही वाली नसल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी शेतकरी जगाचा पोशिंदा, बळीराजा असं मानलं जातं, परंतु यामध्ये कोणताही लोकप्रतिनिधी पुढे येऊन याकडे बघत नाही. सध्या दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये जेमतेम कांद्याचे उत्पन्न निघालं आणि ते पीक शेतात काढून पडलेलं आहे. यासाठी शासनाचे अधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती यांच्याशी संपर्क साधला असता फक्त मीटिंग सुरू आहे आणि लवकरच यावर तोडगा काढू असे उत्तर दिले जाते. कोणीही सविस्तर बोलायला तयार नाही. खरं तर व्यापारी संघटना, माथाडी कामगार संघटना, कृषी उत्पन्न बाजार समिती हे सर्व शेतकऱ्यांकडून येणाऱ्या मालाच्या आधारावर चालत असतात, परंतु आपल्या सोयीनुसार किंवा स्वार्थानुसार काम करताना दिसत आहे. नाशिक जिल्ह्यात विंचूर व इतर काही ठिकाणी लिलाव सुरू आहे. छोटे मोठे खाजगी व्यापारी खरेदी करताना दिसत आहे, परंतु आपल्याकडे का सुरू नाही, चालू होत नाही? तर या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन मार्केट सुरू करावं अशी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास Lok9 news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.